पैसे घ्या पण मत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला द्या. त्यांच्या वक्तव्याकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
काँग्रेसने आतापर्यंत तेच केलं होतं. देशामध्ये भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जनतेला खरेदी करण्याचं काम जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, स्वातंत्र्य दिले मताचा, आणि ते काम त्यांनी चोखपणे गेले अनेक वर्ष केलेलं आहे आणि आता काही साध्य होत नाही. आणि अशा प्रकारचं एक वेगळ्या प्रकारची भूमिका खरं तर मांडण्याचं काम ही मंडळी करतात. देशाला संविधानाला बाधा पोचवण्याचं काम संबंधित जर स्टेटमेंट कुणी केलं असेल त्याच्याकडून होतंय असं मला वाटतं.
प्रलोभन दाखवणे हा खरं तर आचारसंहितेचा भंग आहे, तुम्ही तक्रार करणार आहात?
मी अशा कुठल्याही उमेदवार जो माझ्या म्हणजे या निवडणुकीमध्ये रेसमध्ये पण नाही आणि मी काहीतरी करून तो प्रसिद्धीच्या झोतामध्ये येण्याचा हा प्रकार असतो, त्यामुळे मी कुठलीही तक्रार करणार नाही. परंतु अशा पद्धतीने एखाद्या पक्षाच्या उमेदवारानं प्रलोभन दाखवणं हे भारतीय घटनेच्या संविधानाच्या नुसार हे चुकीचं आहे आणि अशा पद्धतीने वक्तव्य करतात याचाच अर्थ त्यांनी त्यांचा पराभव मान्य केलेला आहे.
अर्थातच आप्पा, आजचा मेळावा खूप चांगला झालेला आहे. काय विश्वास वाटतो? तुम्ही नेहमी तुमचं गणित मांडता, यावेळेस काय लीड असेल असा विश्वास?
या देशातील जनतेचा विश्वास हा सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती आहे. या राज्यातील जनतेचा विश्वास सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय अजितदादा यांच्यावरती आहे. तो विश्वास कामाच्या रूपाने आहे, तो विश्वास या प्रगतीच्या रूपाने, देशामध्ये झालेली देशामध्ये झालेली प्रगती त्या रूपानं हा विश्वास आम जनतेचा आहे असं मला वाटतं.
राष्ट्रवादीच्या खंत व्यक्त केली की पार्थ पवारांचा जो पराभव आपल्या जिव्हार.